हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर आता सकाळचे 8 वाजले आहे. इकडे बघा, यांना मेहंदी सापडली आहे सामानामध्ये, कारण की आम्ही सगळं इकडची रूम आहे ना, जिकडे साहिल विराज राहायचे, त्या रूममध्ये आम्ही सगळं आवरायला काढलं आहे. आणि इकडे बघा, ही पप्पांना मेहंदी सापडली आणि हे सापडलं आहे डिझाईन. तर ते बसले आहेत दोघं जण मेहंदी काढत. तर बघा कसे काढताय पप्पा, बघा मेहंदी.
अरे.
नहीं होगा, वो डिजाइन है ना, डिजाइन बनेगा वो.
इतना ठंडा कैसे हो गया मेहंदी?
पापा बहुत दिन से ला के रखे थे कि लाडो को लगाएंगे अपनी हीरोइन को.
मेरे को?
आप ही के लिए ला के रखे थे हम.
मेरे लिए?
हाँ, डिजाइन भी ला के हम रखे थे.
डिजाइन भी?
हाँ, कि अपनी हीरोइन को हम लगाएंगे.
अरे, आप हाथ से फैलाइए ना.
हो गया ना, फैल गया वो, अच्छे से फैला.
अरे बस. बस, धीरे से लगाओ. अरे, सूख गया ना.
आओ, <laughs> कितना प्यार! लेकिन ये इंस्टेंट वाली नहीं है कि तुरंत कलर वाली?
नहीं, नहीं, उसको 15 मिनट रहना, इसीलिए मैंने उसको रहने दिया था.
अब ये निकालिए तो ये इसका डिजाइन.
ना, अभी ना, अभी अभी नहीं, अभी नहीं, थोड़ा वो वो 5 मिनट रुक जाओ ना, उसको थोड़ा सूखने दो.
निकालिए ना, डिजाइन देखेंगे. हे किती सुंदर <laughs> पप्पाने मेहंदी काढली बघा, किती छान आली ना.
मुझे तो विश्वास ही नहीं हो रहा मम्मी.
क्या बेटा?
विश्वास विश्वास ही नहीं हो रहा.
अगो बाई, विश्वास नहीं हो रहा है लाडो को.
कल मैं
कितनी खूबसूरत निकाली ना पापा ने, विश्वास नहीं हो रहा है लाडो को. तो अब ये वाला निकालेंगे, हाँ, ये वाला.
थोड़ा सूख जाएगा ना तो.
इसको सूखने देना बेटा.
कितना अच्छा दिखता है मम्मी.
हाँ, बहुत प्यारा निकाले.
मुझे विश्वास ही नहीं हो रहा.
हाँ.
विश्वास ही नहीं हो रहा मुझे.
विश्वास नहीं हो रहा है पापा निकाले है ना. पापा को इतना अच्छा आता है, विश्वास नहीं हो रहा है लाडो को.
हाँ, तुम इधर उधर जाती थी मेहंदी लगाने के लिए.
आपको तो अच्छा ही नहीं, आप अच्छा ही नहीं लगाते, खराब मेहंदी लगाते.
ला, इधर ला.
हाँ, मैं खराब लगाती हूँ. अच्छा, रुको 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 मैं.
धीरे से.
वाह.
वाव.
लग गया ना?
कुछ नहीं होता बेटा.
निकल गया ना पूरा बीच दर्द लगा.
बस.
हाँ, इसका चूड़ी हटा देते हैं ना आप पहले ही. अब चूड़ी पकड़ के बैठना होगा आपको.
इसीलिए मैं चाह रहा था सूखना. नहीं नहीं, उंगली नहीं लगाना.
नहीं बेटा, नहीं बेटा, नहीं बेटा.
ऊपर पूरा ही लग गया.
हाँ, हो जाएगा ठीक.
इकडे झाली आहे लाडूची आंघोळ, हो की नाही?
दोस्तों, गुड मॉर्निंग, कैसी हो आप सब?
अगं, कान पाडतील ना त्यांचे.
हेलो, कैसा तुम्ही? जय महाराष्ट्र.
हाँ, और आपने पापा ने मेहंदी निकाला, दिखा ना कैसे कलर आया. तर हे बघा, इकडे पप्पाने मेहंदी काढली ना तिला, किती छान कलर आला ना.
है ना?
मम्मी.
हाँ.
मम्मी, अभी भी गीला है मेरा बाल. जब अभी नहीं सूखा तो मुझे पूरी सर्दी हो जाएगी.
ओ अच्छा.
हाँ, अभी भी गीला है मेरा बाल. हाथ हाथ लगा के देखो तो.
देखो, अरे हाँ ना.
हाँ.
अभी भी गीला है. सूख जाएगा, सूख जाएगा थोड़ी देर में. नहीं होगा सर्दी आपको.
नहीं सूखे.
आप टेंशन मत लीजिए, आपको सर्दी नहीं होगा. सर्दी हो जाएगा तो मैं इसमें नाक में दवा डाल दूंगी.
भागो.
<laughs>
हॅलो
हॅलो ताई.
हॅलो ताई.
नमस्कार.
नमस्कार.
मी येते पुण्याला.
मी येते पुण्याला.
मला भेटणार का तुम्ही?
मला भेटणार का तुम्ही?
आता मी मराठी पण बोलते.
आता मी मराठी भी बोलते.
हो.
हो.
I love Marathi.
I love Marathi.
<laughs> कोण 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 भेटणार मला विचार, कोण कोण मला भेटणार?
हाँ, आजी, साहिल दादा, विराज दादा.
ओ अच्छा.
आजी, बाबा.
हा.
हाँ, सब.
बाबा पण, बाबा भी.
हाँ, बाबा भी, आपका पप्पा बाबा.
मेरा पप्पा बाबा कहाँ है? बाबा भगवान के पास गए.
भगवान के पास?
हाँ, मेरे बाबा भगवान के पास गए.
कल दिखा देना मुझे आपके पप्पा.
मेरे पप्पा, फोटो है ना उनका.
फोटो फिर दिखाओ.
फोटो दिखाऊंगी मेरे पापा का.
फिर दिखाओ ना.
हाँ, मोबाईल में फोटो दिखाऊंगी. हाँ बा, आहे ना.
<laughs>
<laughs> माझ्या वडिलांना नेहमी आठवण करते बरं का गावाकडं.
और एकदम टकलू मामा ना हर दिन हर दिन ना हर दिन ना हर दिन.
क्या क्या टकलू मामा क्या हर दिन क्या करता है?
हर दिन ना हर दिन ना कुछ पीता है.
क्या पीता है?
एक ना सोडा पीता है.
सोडा पीता है?
हाँ, मैं बताती कौन सा सोडा पीता है.
कौन सोडा पीता है?
हाँ, हर बार.
हिच्या समोर आहे ना, ते माझा भाऊ कर बघ घेतो ना, ती बघा कशी सांगती बघा. ठीक है, सॉरी, नहीं बोलिए बेटा.
क्या?
वो मामा पानी पीता है ग्लास में.
नहीं नहीं.
हाँ.
हाँ, बार बार ना जूस पीता रहता है, फिर उल्टी कर लेते हैं.
<laughs> उल्टी करता है, हिला सगळं माहिती आहे. ज्यूस पीता है बार बार मामा और उल्टी करता है. ए, तो आपको क्या यार, कौन बताया आपको ये सब? कशी वाटली लाडूची मेहंदी?
अच्छी अच्छी दिख रही दोस्तों को.
कमेंट करून सांगा हा.
कमेंट करो. जब मैं अच्छी नहीं दिखूंगी फिर खराब बोलोगे आप मुझे, और जब अच्छी दिखूंगी फिर लाइक कर देना.
अगे बाई.
फिर चैनल को सब्सक्राइब कर देना. इधर बटन दबा दो आप व्हाइट कलर का.
<laughs> अगं ग, अगं तू किती हुशार आहे ग लाडो. किधर दबा? अच्छा.
हाँ.
और खराब, अब अगर खराब दिखेंगी तो?
व्हाइट कलर का बटन दबा दो, एक ऊपर एक नीचे.
तो क्या होगा उससे फिर?
एक दोनों सिलेंडर मेरे, एक सामान एक पनाई सब, एक नीचे वाला बटन दबाएंगे और एक ऊपर वाला बटन दबाएंगे.
अच्छा, उधर वहाँ देखे ना, मुझे नहीं दिखे, कैमरे में देख के बोलिए तो क्या होगा फिर? बटन दबाने से क्या होगा?
फिर लाइक आ जाएगा.
लाइक आ जाएगा?
हाँ.
ओ अच्छा, आपको अच्छा लगता है लाइक?
हाँ.
अरे वाह.
और चैनल भी आ जाएगा.
ओ, चैनल भी आ जाएगा.
और मेरा वीडियो भी आ जाएगा.
अच्छा, आपका वीडियो भी दिखेगा सबको?
हाँ, मेरा चैनल भी आ जाएगा.
अगं बाई, सब पता है ग माझ्या लाडूला, सब पता है.
मेरा वीडियो भी आ जाएगा.
हाँ.
हाँ.
सबको दिखेगा आपका वीडियो. सब सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए, लाडू के वीडियो दिखेंगे.
एक नीचे वाला बटन दबा दो, हाँ, एक ऊपर वाला बटन दबा दो. आपको कौन सा भी बटन दबाना है तो दबा दो. हाँ, दबा दो, दबा दो. बाय बाय,
<laughs>
फिर मिलेंगे.
अगं बाई.
फिर मिलेंगे.
हॅलो, कसे आहात तुम्ही? जय महाराष्ट्र. तर दुपारचं 1 वाजला आहे आणि आता लाडू सगळं आवरलं आहे, जेवण वगैरे झालं आहे आमचं. आणि काय ना, कंटिन्यू माझे व्हिडिओ येत नाही आहे, तर थोडंसं काय ना टेन्शनमध्ये असल्यामुळं मी व्हिडिओ वगैरे टाकत नाही आहे आणि नाही इच्छा होत नाही काही व्हिडिओ बनवण्याची. पण टेन्शन म्हणजे खूपच मोठं टेन्शन येते, पण मी तुम्हाला सांगते काय झालं आहे. तेच पुण्याला जाण्यावरनं थोडंसं किचकिच होती घरामध्ये. म्हणजे माझे मिस्टर हा बोलले बरं का जायला, पण म्हणजे काही गोष्टी झाल्या आहेत, म्हणजे सासूकडनं झाल्या आहेत काही गोष्टी, त्या मी तुम्हाला सांगते. आणि ॲक्च्युली त्या ज्या मावशी होत्या ना माझ्याकडे कामाला, त्यांची तब्येत कशी आहे, तर त्या मावशी ज्या आहे ना, ते सगळ्यांना आता ओळखत आहे. म्हणजे म्हणजे त्यांना नाकात ती नळी नळी लावली होती ना, ती नळी आहे आणि ते सगळ्यांना आता ओळखतात. त्यांच्या सुनाला मी काल फोन केला होता, तर ती म्हणली की आता बरी आहे आणि ओळखते, काय पाहिजे ते मागते मावशी. चल म्हणलं, बरं वाटलं मला नाही का, बिचारी बरी झाली. आणि मी तिला सगळे नाही का म्हणजे तुझ्यावालं सामान गेलं घरातलं, अंगठी वगैरे नाही का, त्याचा तो विषय जो होता ना, पण मी तो विषय ना जाऊ दे, गेल्या गेल्या मी माफ करून टाकलं. माझ्या मनामध्ये हे होतं, मी तुम्हाला सांगते की जेव्हा माझे वडील आजारी होते ना, त्यावेळेस तिचा मला खूप सहारा झाला होता. ते मी माझ्या मनात ठेवलं होतं की हिच्यामुळं मी माझ्या माहेरी राहू शकले, माझ्या वडिलांना करू शकले, कारण की ह्या मावशीने माझ्या नवऱ्याला सांभाळलं, 2-3 महिने सांभाळलं, जेवायला कसं का असेना चपाती भाजी ते सगळं तिने केलं. त्याच गोष्टी मी ते आपण काय ना, चांगल्या गोष्टी ज्या झालेल्या करतात ना समोरचा व्यक्ती, आपल्या संग जर कोणी वाईट केलं ना, आपण लगेच म्हणतो वाईट केलं, वाईट केलं नाही का. पण चांगल्या गोष्टी त्यांनी तुमच्या संग ज्या केलेल्या आहे ना, त्या कधी पण नेहमी लक्षात ठेवायच्या. तर तेच माझ्या डोक्यामध्ये होतं ते पण. आणि जेव्हा साहिल, तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, साहिल आतमध्ये गेला होता, त्यावेळेससुद्धा मी किती 3 महिने माझ्या माहेर राहिले. तर ह्या मावशींच्या याच्यावरच मी माहेर राहिले होते की मावशी घरामध्ये आहे, घर टापटीप ठेवतात, पोळ्या करतात, भात करतात, डाळ करतात आणि माझ्या मिस्टरांना तेवढं का होईना घरातलं जेवायला भेटतं. मला ते टेन्शन नव्हतं, एखादी भाजी बाहेरनं मागवली आणि यांचं होऊन जायचं. तर मी या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवली. आता मावशी आहे ना, मावशी आपल्या ज्या मावशी कामाला होत्या, त्यांची मुलगी येते आहे. तर म्हटलं माझ्याकडे ब्लँकेट वगैरे नवीन नवीन चांगलं आहे आणि आता थंडी येते ना इकडे, खूप थंडी पण खूप असते, जशी गरमी तशी थंडी 2 महिने खूप असते. तर मी म्हटलं त्या माझ्याकडे एक्स्ट्रा ब्लँकेट, पोरांचे खेळणं, पोरांचे चपला आहे, ते भरपूर सामान आहे ना, ते सगळं मी आपण जे वापरत नाही ते आपण देऊन टाकू. आणि एक ब्लँकेट चांगलं आहे, नवं ब्लँकेट आहे, तुम्हाला दाखवते मी. तर ते येत आहे घ्यायला, मग आता ती येईलच, ते सगळं देऊ आपण तिला आणि मग परत मी तुमच्याशी बोलते. ठीक आहे, चला आता ती आली का तिच्याशी आपण ते पहिले सामान देऊया, मग आपण परत गप्पा मारूया. हां, तुम्ही खूप वाट बघता ना माझ्या व्हिडिओची, सारखं सारखं सर्च मारून बघता व्हिडिओ आला का नाही, व्हिडिओ आला का नाही. तर मी ना सगळं माझ्या ह्या कामामध्ये सध्या ना, त्याच्यामुळे माझे व्हिडिओ पण रेग्युलरली येत नाही आहे. कारण की ना काय झालं काल तुम्हाला सांगते, तो तिकडचा जो रूम आहे ना तो सगळं कपाटातलं सामान काढलं आम्ही, जे नाही लागत, जे चांगलं आहे सगळं साईडला केलं. कारण की जे आपलं जे सामान जाणार ना ते पॅकर्सवाले येणार आहेत, तर ते पॅकिंग काय काय द्यायचे आपल्याला त्यांना, आणि ते असं बॉक्स पॅकिंग करतात ना, मग आपलं जेवढं सामान असेल ना तेवढंच ते पैसे घेतात, असं आहे. ट्रक नाही करणार आम्ही इथून, इथून ट्रक वगैरे नसते, हे लांब आहे ना, हे डायरेक्ट एक कंपनी आहे, कंपनीला आम्ही ते आपण सगळं ते देणार. बेड हा हे बघा, हे कपाट, हे कपाट पण माझं नाही विकलं गेलं बरं का, कारण की ते 16,000चं आहे, मी त्याला 12,000 रुपयाला देणार होते, पण ते नाही विकलं गेलं. म्हटलं कशाला मग आपण कशाला पडून द्यायचं, आपण आपली गाडी तर नेणारच आहे ना सामानामध्ये, जाऊ दे म्हटलं कपाट पण. मग तिथं नाही घ्यायचं कपाट, मग कपाट चालला आहे. हा एक मोठा बेड जाणार आहे आणि छोटं मोठं सामान आहे, वॉशिंग मशीन आहे, हे एक बेड, हे मोठ्या मोठ्या वस्तू मी घेऊन चाललेली आहे. फ्रीज पण विकून टाकलं, कारण की मला डबल डोअरचं फ्रीज घ्यायचं आहे तिकडे गेल्यावर. आणि माझे खूप सारे प्लॅन आहे, तिकडे गेल्यावर तुम्हाला सांगालच. <laughs> म्हणजे खूप सारं आहे, ते तुम्हाला सगळं व्हिडिओमध्ये बघायला भेटेलच नाही का, मी आज काय चाललं काय नाही सगळं तुम्हाला बघायला भेटेल. तर मग असंच सगळं काही छोट्या गोष्टी आहे. ठीक आहे, थांबा, तिचा फोन येतोय मला बरं का, ती आली आहे, एक मिनटं. ब्लँकेट, हे लाडूचं घर, हे खिळवण्या, ती खुर्ची सगळं देऊन टाकते मावशींना. आई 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 कोण आहे लाडू? हे सिला के लिया था मच्छरदानी, ठीक आहे. हे काका ना मावशींचे मिस्टर आहेत आणि ही त्यांची मुलगी आहे बरं का. मी पण त्यांना आज पहिल्यांदाच बघितले मावशींच्या मिस्टरांना. हे बघा मावशीचे मिस्टर बघा. हां जा सीढ़ी से.
लिफ्ट तो है.
हाँ लिफ्ट है ना, लिफ्ट से जाती तो. अच्छा जाओ. चला गेले सगळे. हा आले आले आहे ना व्हिडिओमध्ये. <laughs> मला वाटलं स्किप केला आणि गेले. नाही नाही आहे आहे.
सगळ्या ताई माझे पूर्ण व्हिडिओ बघतात, माझ्यावर जे प्रेम करतात ना ते सगळे माझे पूर्ण व्हिडिओ बघतात, हो की नाही? तर आता ती गेली आहे. मावशींची मुलगी होती आणि मावशींचे मिस्टर होते ते. तर गेले, सगळं सामान वगैरे दिलं मी त्यांना. आणि लाडू रडायला लागली, माझी खुर्ची कशाला दिली? म्हटलं जाऊ दे की लाडू, <laughs> किती किती सामान घेऊन जाणार म्हटलं. एक तर इकडनं तिकडं खूप लांब आहे अहो. पुण्याहून मी सामान भरून जेव्हा न्यायचे ना ट्रक भरून, तेव्हा काही नाही, 5,000मध्ये एक ट्रक यायचं, सगळं सामान मी घेऊन जायचे पुण्यावरनं संगमनेर, संगमनेरवरनं पुणे. आता एक कोलकातावरनं पुण्याला जायचं आहे म्हटल्यावर तो ट्रक बी काही नाही, सगळं जेवढं जेवढं सामान आहे तेवढं तेवढं नेणार, मेन मेन सामान. आणि तुम्हाला पॅकिंग जेव्हा करणार ना ते सगळं तुम्हाला मी दाखवल मी जेव्हा येतील तेव्हा, अजून टाईम आहे. ॲक्च्युली मी तुम्हाला बोलले की सासूमुळं थोडंसं झालं. ॲक्च्युली काय झालं ना, माझ्या मिस्टरांचे जे फ्रेंड्स आहे ना, तर ते एकाच कंपनीमध्ये आहे. आणि मिस्टरांचे जे फ्रेंड आहे ना ते पहिले कोलकातामध्ये होते आणि त्यांनी आता परमनंट वर्क फ्रॉम घेतला आहे, म्हणजे कायम घरी बसून ते काम करणार मिस्टरांचे फ्रेंड. त्याच्यामुळे ते आता हे कोलकाता सोडून ते आपल्या घरी गेले आहेत. जर परमनंट वर्क फ्रॉम भेटलं तर कशाला रेंटनी राहायचं त्यांचं असं विचारून, त्यांची इथं स्वतःचे पण फ्लॅट आहे बरं का. मग ते घरी गेलेत आता त्यांचे फ्रेंड. तर त्यांचे फ्रेंड जे आहे ना त्यांचे नंबर माझ्या सासूकडं आहे, फोन नंबर. मग अचानक ते म्हणजे माझ्या सासूने त्यांना फोन केला असेल, कारण म्हणजे ते पण सांगतो तुम्हाला का फोन केला असेल, कारण की 3-4 दिवसापूर्वी माझे मिस्टर माझ्या सासूला सांगितलं की मी शिफ्ट करतो आहे म्हणून इथून बँगलोर किंवा पुणे. तर त्याच्यामध्ये माझ्या सासूने असं बोलले की बँगलोरला जा, पुण्याला नको जाऊ, पुण्याला तिच्या माहेरचे त्रास देते. माझ्या <laughs> किती चालाक आहे बघा ना. माझ्या मिस्टरांना म्हणते पुण्याला नको जाऊ, पुण्याला न गेला ना तुझे सासूरवाडीसारखे तुझ्याकडे येणार, तुला त्रास देणार, असं शिकवती. अहो पण तू पण तर तुझ्या मुलीकडं आहे ना, मग तो विचार करायचा ना. आपला कुठं सेल्फ रिस्पेक्ट आपण गमावलेला आहे, आपण कुठं पोरासंग राहतो, आपण पण तर आपल्या त्या पोरीजवळच आहे ना. हां, तर त्यांनी तो विचार करायला पाहिजे ना सासूने, असं नव्हतं बोलायला पाहिजे की तिच्या माहेरचे येतील आणि येतील जातील माझ्या माहेरचे, काय झालं? तुम्ही तर नाही येऊ शकत, म्हणजे मी पण येणार नाही आणि दुसरं कोणी येणार नाही, असं तर नाही चालत ना. येतील माझ्या माहेरचे, का नाही यायचे? माझी आई येईन, माझी भाऊजई येईन, सगळे येतील माझ्या माहेरचे, काय बिघडलं? हां, तुम्ही जसं तुमच्या मुलीकडे राहतात, मी जर हे बोलले तर तुम्हाला पटतं का तुम्ही तुमच्या मुलीकडे राहता, पोराकडे राहायचं सोडून? हां, तर हां, मग काय झालं ते मुद्द्यावर येते, मुद्दा राहतो दुसरीकडं आणि मी बोलते भलतंच. तर मग काय झालं, ते फ्रेंडला माझ्या सासूने फोन केला की त्याला समजव, म्हणजे माझ्या मिस्टरांना समजून सांग, जाऊ नको, माझं ऐकू नको, असं सांगितलं. मग ते फ्रेंड जे आहे ना ते आलेले होते कोलकातामध्ये 2-4 दिवसापूर्वी. तर मग माझे मिस्टर त्यांनी फोन केला की भेटायचं म्हणून. मग यांनी पार्टी वगैरे ठेवली मिस्टरांनी, मिस्टर पण गेले मग त्या पार्टीला. मग त्यांनी सांगितलं की कशाला जातो, नको जाऊ, इथेच छान आहे, सगळं चांगलं आहे, नको जाऊ, असं तसं ते बोलले. त्यांचे बरेचसे काही बोलणे आले आणि मला असं संशय आहे, मला माहिती नाही फोन केला का नाही, पण मला असं वाटतं बा केला असेल फोन त्यांनी, त्यांच्याकडे आहे नंबर. काही पण झालं ना, माझी सासू मित्रांना वगैरे फोन करते. मग ते घरी आले त्या दिवशी काहीच नाही बोलले, रात्री पण काहीच नाही बोलले, शांत शांत होते माझे मिस्टर. दुसऱ्या दिवशी सकाळी उठले आणि उठल्या उठल्या मला ते बोलायला लागले की असं करू आपण, नको जायला पुण्याला. तर मी काहीच नाही बोलले. मला लगेच लक्षात आलं की काहीतरी झालं. आणि फोन पण सारखाच येतो ना, आईचा फोन सारखा येतो, काही ना काही काही ना काही. तर तुला कसं आहे ना म्हणतात माझे मिस्टर, मला कसं नाही इकडनं माझ्या आईचं घर वगैरे जवळ आहे, तिथं मला मी एकटा मला नाही जायचं नाही का, असं तसं म्हणताय. मग माझं असं म्हणणं आहे, मग मी पण तर इथं मी बिना फॅमिलीचे राहिले ना, 7-8 वर्ष झाले मला, मी इथे राहते. मग माझा कोणी माझा कधी विचार नाही केला. मग तुम्ही तुमचा विचार करताय, माझा नाही विचार केला की मी एकटी राहिले, कुठला सण नाही, रक्षाबंधन नाही, म्हणजे असं रक्षाबंधन नाही, दिवाळी नाही, काय नाही, मी कोणत्याच सणाला माझ्या माहेरी गेले नाही किंवा मी इथं म्हणजे नाही, गणपती नाही, काहीच नाही. मग मी तर 7 वर्ष 8 वर्ष काढले ना. हां, तुम्ही जर असं बोलताय म्हटलं, तर मग तिथे त्यांनी माझ्याशी काल सकाळी खूप वाद घातले, खूप भांडण केले माझ्याबरोबर. सकाळी सकाळी भांडण झाले दोघांचे, खूप बाचाबाची झाली म्हणजे जाण्यावरनं, पुण्याला जाण्यावरनं. अजून पण ते जीव पारड्यामध्येच आहे, म्हणजे जातो का नाही जातो काही भरोसा नाही, म्हणजे नाही का, यांचं कधी मन बदलन, काय होईल काही भरोसा नाही आहे. पण मी माझं माझ्या तयारीत सामान विमान सगळं असं आपलं नाही का जे सिलेक्टेड सामान आहे, मी माझ्या तयारीमध्ये आहे. माझं आहे की मला जायचं आहे. मग मी तुम्हाला हे पहिल्यापासून बोलत आलेली आहे. आणि मला इथे काही प्रॉब्लेम नाही आहे बरं का, म्हणजे मी इथे राहू शकते, काही प्रॉब्लेम नाही आहे. मला फक्त इथे वातावरणचा प्रॉब्लेम आहे, इकडचं वेदर ना थोडं ह्युमिडिटी आहे, असं गरमी आहे खूप, बाकी काही प्रॉब्लेम नाही. इथे जर वातावरण चांगलं असलं असतं तर मी राहिले असते, असं काही नाही. कारण की मला पण मैत्रिणी वगैरे आहेतच इथे नाही का, मी बनवले आहे. आपण चांगलं तर जग चांगलं, बरोबर का नाही? तर वातावरणामुळं खरं मला जायचं, म्हणजे तब्येत थोडीशी इथे. आणि कसं होतं ना, मी तुम्हाला सांगते, मी सारखं घरामध्ये असते, कधी वॉकिंग करत नाही, कधी चालायला जात नाही, कारण की गरमी होती, पण असं चिपचिपवाली गरमी होती. आणि मग मला ना BP लोचा प्रॉब्लेम आहे मला, ते सगळं होतं. मग मला त्रास होतो, त्याच्यामुळे माझं बाहेर जाणं नाही, काय नाही, सारखं ACमध्ये राहणं. मी माझ्या शरीराचा विचार करते म्हणजे नाही का, त्यासाठी मला जायचं आहे. तर आता यांचं तर असं नाही का, म्हणजे त्या दिवशीपासून जरा शांत शांतच आहे, पण मी माझी तयारी करते आहे जाण्याची. अजून आहे, टाईम आहे, आणि त्या टायमिंगमध्ये पण अजून माझी सासू तिकडनं काय सांगते, काय शिकवते, काय नाही, मला खूप टेन्शन आहे निघेपर्यंत इकडनं. खूप काय सांगू मी तुम्हाला नाही का, असं म्हणजे मी तुम्हाला सांगते बघा, हे ड्रावरसुद्धा होते ना माझे इथं, दाखवते थांब. हे सगळे ड्रावर रिकामे केले, हे सगळे साफ केले. तिथं होते ना ठेवलेले ड्रावर होते माझे असे, ते सगळे काढले, ते साफ केले. तर म्हणजे एक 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 वस्तू ना मी डेली डेली ना असं धुवून ठेवते आहे की स्वच्छ तिथं गेल्या का म्हणजे मला स्वच्छ राहील सगळं, नाही का. मग बरेचसे ते एक्सरसाइजवाली सायकल घेतली होती ना, ती पण विकली, आज घेऊन गेले ते. आणि सगळं मी <laughs> करते आहे, पण आता बघू काय होईल तर हो, देवालाच ठाऊक बाई. देवाला प्रार्थना करा सगळे स्वामी समर्थांना की मी सुखासुखी इथून निघू दे म्हणून. <laughs> काय होतं काय नाही अजून तर असं तराजू कधी इकडं असा <laughs> वजन काटा कधी काय होईल सांगताच येत नाही. <laughs> ठीक आहे, किती बोलते बाबा मी, किती मोठा व्हिडिओ होतो. अहो हो, मला ते म्हणजे असं बोलायला लागले ना, मी सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगत बसते. <laughs> ठीक आहे, चला जाऊ द्या, जाते मी आता.